श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल किंवा घरामध्ये आई मुलांची भांडणं होत असेल, कुटुंबामध्ये सतत कटकटी होत असतील तर तुम्ही हा एक उपाय नक्की करा. तसेच तुमच्या घरातील मुलं हे मोठ्यांचा ऐकत नसेल, मुलं खूप हट्टीपणा करत असेल किंवा मुलांना वाईट व्यसन लागलेलं असेल, सतत आजारी पडत असतील तरीसुद्धा हा एक उपाय अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा मानला जातो. तसेच घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, एकामागून एक कुटुंबामध्ये सदस्य हे आजारी पडत असतील, तसेच घरामध्ये कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर हा एक उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होतील आणि फक्त 8 दिवसाच्या आतच तुम्हाला याचा फरक देखील जाणवेल. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या देवघरातील देवांची पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. हा ग्लास तांब्याचा असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही स्टीलचा किंवा काचेचा ग्लास देखील घेऊ शकता. आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. यानंतर ते पाणी जे आहे तर ते आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला 3 अगरबत्त्या प्रज्वलित करायच्या आहेत. 3 अगरबत्त्या प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर बसून स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. हा जो उपाय आपण करणार आहे तर हा 21 दिवसासाठी करायचा आहे, म्हणजे ही एक सेवा आहे आणि 21 दिवसांची ही सेवा आपण करणार आहे.
तर दोन्ही हात जोडून स्वामींचं नामस्मरण करायचं. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, जसे की पती सतत चिडचिड करत असेल किंवा पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, पती पत्नीमध्ये सतत वाद होत असतील किंवा पतीचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, पतीला कोणतीही चांगली गोष्ट सांगायला गेलं तर तो ऐकत नसेल, यासारख्या समस्या जर तुमच्या पतीमध्ये असेल तर तसा संकल्प तुम्हाला करायचा आहे. जर घरामध्ये इतर सदस्यांमध्ये वाद असेल, जसे की सासू सुनाचे वाद असेल किंवा मुलांचे आणि आईचे वाद असतील, दोघांचं पटत नसेल तर तसा तुम्ही संकल्प जो आहे तर तो करू शकता. तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करून तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे की ही जी सेवा मी आजपासून सुरू करणार आहे तर ती 21 दिवस करेल. तुमच्या आशीर्वादाने मी जो काही संकल्प केला आहे तर त्यामध्ये मला यश मिळू द्या, अशी मनोभावे प्रार्थना करायची. यानंतर आपल्याला त्या 3 अगरबत्त्या जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत स्वामींपुढे बसून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. जोपर्यंत त्या 3 अगरबत्ती शांत होत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वामींपुढे बसून या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर काय करायचं, जे पाणी आपण आपल्या देवघरामध्ये ठेवलं होतं त्या पाण्यामध्ये तुम्हाला ती अगरबत्तीची थोडीशी विभूती जी आहे तर ती घ्यायची आहेत आणि त्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. आणि यानंतर हे पाणी तुम्ही तुमच्या पतीला प्यायला देऊ शकता. जर तुमचा पती हे पाणी पित नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही चहा करणार आहे तेव्हा त्या चहासाठी जे पाणी तुम्ही वापरणार आहे तर हे पाणी तुम्हाला वापरायचं आहे आणि त्याचा चहा बनवून तुमच्या पतीला प्यायला द्यायचा आहे. तसेच जर तुमच्या घरातील मुलं हट्टीपणा करत असेल, उद्धटपणाने बोलत असेल किंवा सांगितलेली कोणतीच गोष्ट ऐकत नसेल, मुलांना वाईट व्यसन लागलेलं असेल तर मग तुम्ही हा उपाय करून हे पाणी तुमच्या मुलांना पाजायचं आहे. तसेच जर तुमच्या कुटुंबामध्ये इतर सदस्य राहत असतील आणि त्यांच्यामध्ये सतत वादावाद होत असेल, आई मुलांची सतत भांडणं होत असेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करून हे पाणी पिण्याच्या माठामध्ये किंवा हंड्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून हे पाणी घरातील सर्व सदस्य जे आहेत तर ते पितील. फक्त तुम्हाला हा उपाय 21 दिवस करायचा आहे. 8 दिवसाच्या आतच तुम्हाला खूप चांगला फरक जाणवेल. यामुळे तुमच्या घरामध्ये कितीही कटकटी, भांडणे असेल, कितीही मोठे वाद असेल, नवरा तुमचा ऐकत नसेल तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होऊन घरात सुख समृद्धी नांदेल. आता तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केली आणि फक्त 8 दिवसातच तुमच्या घरातील सर्व अडचणी दूर झाल्या तर तुम्हाला ही सेवा बंद करायची नाहीत. तुम्हाला कंटिन्यू 21 दिवस ही जी सेवा आहे तर ही करायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये आर्थिक अडचणी आहेत, सुखशांती टिकत नाही किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य घडत नाही, कुटुंबामध्ये आजारपण असेल तर हा उपाय केल्यानंतर यातलं थोडंसं पाणी एका वाटीमध्ये घेऊन तुमच्या घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे.
यामुळे घरातमध्ये काही दोष असेल, नकारात्मकता असेल तर ती नष्ट होते आणि घरात सुखसमृद्धी नांदायला सुरुवात होते. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये पैसा असतो, परंतु पैसा असूनही आपल्या घरामध्ये सुख नसते. जर घरामध्ये वास्तुदोष असेल तर घरामध्ये सुख शांती ही टिकत नाही आणि जर हा उपाय जर केला तर घरातील वास्तुदोष, ग्रहदोष जो आहे तर तो देखील दूर होतो. तसेच जेव्हा आपण आपल्या घरातली फरशी पुसत असतो तेव्हा फरशी पुसताना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये जाडं मीठ म्हणजेच खडेमीठ जे आहे तर ते टाकावं. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर जाण्यासाठी आपल्याला खूप मोठी मदत होत असते आणि यामुळे घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहते. ज्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असते तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून वास करत असते. त्यामुळे तुम्ही आठवड्यातून एकदा तरी मीठ टाकून फरशी जी आहे तर ती पुसायची आहे. तसेच घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी म्हणजेच पैशासंबंधित समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी दररोज आपल्या स्वयंपाकघरामध्ये 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा तुम्हाला जाळायला सुरुवात करायच्या आहेत. दररोज संध्याकाळी जेव्हा तुमचं स्वयंपाकघरातलं सगळं काही आवरून होईल तेव्हा एका वाटीमध्ये 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा ठेवून तुम्हाला जाळायच्या आहेत. यामुळे घरामध्ये ज्या आर्थिक अडचणी असतात तर त्या 100% दूर होतात. घरावरती कर्ज असेल तर ते देखील दूर होतं. घरातल्या प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. तर हा उपाय देखील तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहेत. हा उपाय केल्याने 100% तुमच्या घरात कितीही मोठ्या अडचणी असेल, कितीही मोठे वाद असतील तर ते दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.